APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
सामाजिक कार्यकर्त्याला आमदार हरीश पिंपळे यांच्या निरंतर समाजकार्यासाठी शुभेच्छा. मूर्तिजापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा शेगावीचे संत श्री गजानन महाराजांचे निस्सीम भक्त अमोल अशोकराव प्रजापती यांचा वाढदिवस आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत त्यांच्या लकडगंजस्थित संपर्क कार्यालयात बुधवार 11 डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला व सतत त्यांच्याकडून समाजकार्य घडत राहो अशा शुभेच्छा त्यांना आमदार हरीश पिंपळे यांच्यासह भाजपा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, शहर उपाध्यक्ष सुनील डाहेलकर, सुनील नामदेवराव राऊत, योगेश सोळंके, देवेंद्र बोळे, संतोष उगे व इतरांनी दिल्या.